बघा मित्रांनो, की मान्सून रिटर्नबाबत ज्या काही उलटसुलट ज्या चर्चा चालू आहे की मान्सून इतका उशिरा होईल किंवा इतक्या लवकर होईल, तर तसं नसतं की मान्सूनची जी काही ऑनसेट डेट आणि विड्रॉल डेट ही निश्चित असते. जसं आपण म्हणतो की 2 जून किंवा 1 जूनला केरळच्या किनारपट्टीवर मान्सून ऑनसेट होतो आणि विड्रॉल डेट ही राजस्थानच्या जैसलमेर भागातून साधारणपणे 17 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर या काळामध्ये विड्रॉल डेट असते. परंतु मागील जर 1960पासून 2019पर्यंत डेटा जर बघितला तर असं दिसतं की 2005मध्ये 5 सप्टेंबरला मान्सून रिटर्न झालेला होता. 2014, 15 आणि 16मध्ये मान्सून हा 15 सप्टेंबरच्या आधी त्या ठिकाणी विड्रॉल झाला होता, म्हणजे रिटर्न झाला होता. तर यंदा जे काही वर्ष आहे 2025मध्ये मान्सून रिटर्न कधी होईल साधारणपणे बघा, मान्सून रिटर्न होण्याच्या काही parameters असतात जे राजस्थानवरती आपल्या वायव्य जो भाग आहे राजस्थानाच्या भागातून जेव्हा काही 5 गोष्टी असतात, जर त्यामध्ये जर parameters बसले तर असं म्हणता येईल की मान्सून त्या ठिकाणी रिटर्न होतो. ते parameters असे असतात की राजस्थानचा जो काही वायव्यचा जो भाग आहे आपला, तर त्या जैसलमेर भागातून सतत 5 दिवस पाऊस नसणे हे पहिलं त्या ठिकाणी parameters असतो. दुसरं parameters म्हणजे जे सॅटेलाईट इमेजरी आहे, जे आपला इनसॅट 3DR सॅटेलाईटवर इमेज येतात वॉटर वेपरच्या, तर सलग 5 दिवस वॉटर वेपर नको. त्यानंतर साधारणपणे 1.5 किलोमीटर म्हणजे 5000 फूट उंचीवर ट्रोपोस्फिअरमध्ये 850 हेक्टापास्कल इतका हवेचा दाब पाहिजे. हे तिसरं parameters त्या ठिकाणी असतं. आणि हवेचं डायरेक्शन हे पूर्वेकडून पश्चिमेकडे होतं राजस्थानमध्ये, तेव्हा हे parameters जेव्हा सॅटेलाईट दाखवतं तेव्हा असं म्हणता येईल की मान्सून रिटर्नची प्रोसेस सुरू होते. परंतु सध्या स्थितीला जर बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये जे काही लो प्रेशर एरिया 12 साधारणपणे काल फॉर्म झालं, तर ते अतिशय संत गतीने पुढे सरकतंय. आणि संत गतीने पुढे सरकल्यामुळे काय होतंय की जो काही आज उत्तर महाराष्ट्रामध्ये जे ढगाळ वातावरण झालंय, अगदी गच्च वातावरण झालंय आणि पाऊस तर खूपच कमी आहे, अगदी तुरळक ठिकाणी पडतोय, काही ठिकाणी जोरात पडतोय. तर हा पाऊस साधारणपणे 2 दिवस थोडा वेट होईल. हळूहळू जेव्हा ते भारताच्या महाराष्ट्राच्या अंदरुनी भागात सरकेल तर त्यावेळेस मात्र पुन्हा एकदा पावसाचे चान्सेस हे आपल्याकडे वाढण्याला सुरुवात होईल. आपलं जे काही सांगितलं होतं की 12 तारखेला काल बऱ्याच भागात पाऊस सुरू झाला, परंतु जे काही पूर्व भागातील मालेगाव भागात किंवा पूर्व भागातल्या जे काही कमेंट आहे तिकडं पाऊस कधी येईल किंवा चांदवड भागातल्या, तर मित्रांनो बघा असतं की पाऊस होणे ही संपूर्ण नैसर्गिक घटना आहे आणि ह्या घटनेला आपण रिटर्न मान्सूनमध्ये सगळीकडेच पाऊस होत असतो. आपण फक्त मॉडेलचा अभ्यास करून त्या ठिकाणी मानण्याचा प्रयत्न करत असतो. तर पाऊस हा जे लो प्रेशर एरियामध्ये जेव्हा एंटर होईल तर त्यानंतर पाऊस हा हळूहळू सुरू होईल. आजही पूर्ण पॅक वातावरण तयार झालं आहे बघा, आणि विदर्भ मराठवाड्याच्या भागात तर पाऊस सुरूच आहे, तो देखील तुरळक ठिकाणी काही ठिकाणी कमी अजून.
तर जसं जसं मध्ये अंदरुनी भागात येईल तसं तसं अहिल्यानगरचा भाग, पुण्याचा भाग, धुळे, नंदुरबार, जळगावचा भाग, नाशिकचा भाग ह्या भागांमध्ये पाऊस हा सुरू होईल. पावसाची इंटेन्सिटी हा 14, 15, 16, 17, 18, 20पर्यंत दिसते. त्यानंतर जे काही 22 ते 26 दुसरं लो प्रेशर जे महाराष्ट्राच्या उत्तर भागातून जाणार त्याचाही इम्पॅक्ट आपल्याकडे होणार आहे. म्हणून हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. तर बघा मित्रांनो, होतं काय की जे काही लोक म्हणतात की मान्सून कधी रिटर्न होणार, तर त्याचे पॅरामीटर्स मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितले की जर त्याची लक्षणं दिसली राजस्थानवर तरच कुठलीही संस्था घोषणा करते किंवा सांगता येईल की मान्सून रिटर्न होणार. मान्सून रिटर्न होण्याची ऑलरेडी डेटच 17 सप्टेंबर ते साधारणपणे 27 सप्टेंबर ही असते. तेव्हा मान्सून रिटर्न होण्याचा प्रोसेस एवढ्या लवकर आपण त्या ठिकाणी म्हणू शकत नाही, कारण सिस्टम ह्या सतत उत्तरेकडे, उत्तर पश्चिमेकडे फ्लो करतात. त्यामुळे राजस्थानवरती आज सॅटेलाईट बघितली तर भरपूर प्रमाणामध्ये वॉटर वेपर दिसते. त्यामुळे आज तरी 22-23 सप्टेंबरनंतरच कुठेतरी मान्सून रिटर्न होण्याच्या प्रोसेस त्या ठिकाणी मॉडेल दाखवत आहे. धन्यवाद.